नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मला तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की बरेच वर्षापासून, बरेच दिवसांपासून माझी धडपड होती की स्वतःचं असं काहीतरी करायचं, स्वतःचं बिझनेस किंवा नवीन स्टार्टअप काहीतरी स्वतःचं करायचं, असं माझी धडपड होती. नवीन नवीन शोध चालू होते, तर त्यामध्ये मला हे हे भेटलं आहे बघा, कांस्य थाळी थेरपी सेंटर. तर खूप विचार केला, नियोजन केलं आणि चालू केलं. हे असं छोटंसं ऑफिस घेतलं, असं छोटंसं स्टार्टअप केलं आहे. कुठलीही गोष्ट करायची झाली तर थोडंसं धाडस लागतं. थोडंसं धाडस केल्याच्या नंतर काहीही अवघड नाही, सगळ्या गोष्टी सोप्या होतात. आणि जे लोक आणि जे लोक नावं ठेवतात ते बरोबर परत आपल्या पाठीमागे उभे राहतात. त्याच्यामुळे लोकांकडे लक्ष देत बसू नका, आपल्या ध्येयावरती फोकस करा. आपल्याला काय पाहिजे हे फक्त आपल्यालाच माहीत असतं, दुसऱ्यांना कोणालाही नाही. म्हणून दुसऱ्याला सांगत बसण्यापेक्षा स्वतःमध्ये बदल करा, कारण दुसरा बदलेल की नाही माहीत नाही, पण स्वतः मात्र आपण बदलू शकतो आणि आपलं फ्युचर, आपलं भविष्य आपण स्वतः घडू शकतो, हे कायम लक्षात ठेवा. आणि काही पण करा, पण विश्वासाने करा आणि निरंतर प्रयत्न चालू ठेवा. हार मानू नका. एक ना एक दिवस यश हे तुमचंच आहे.